अजित पवारांकडून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या खातेबदलाचे स्पष्ट संकेत. तुमच्यामुळे सरकारची बदनामी आता माफ करणार नाही, अजितदादांनी टोचले कोकाटेंचे कान. बैठकीत भुजबळांची सुद्धा उपस्थिती. संध्याकाळी अजित पवार यांच्या उपस्थितीत वांद्रे ताज हॉटेल येथे सर्व आमदारांची बैठक. राष्ट्रवादीच्या गोटात मोठ्या घडामोडींना वेग, मंत्रिमंडळामध्ये खांदेपालटाची शक्यता. आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक. राज्यातील पूरस्थितीवर चर्चा होणार. अतिवृष्टीचा फटका बसलेल्या भागाच्या मदतीबाबत निर्णय होणार का याकडे लक्ष. मनसे नेते बाळा नांदगावकर आज मुख्यमंत्री फडणवीस यांची घेणार भेट. Nashik मधील शिक्षकांच्या बिराड आंदोलनासंदर्भात चर्चा होणार. उद्धव ठाकरे गणपतीमध्ये राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाण्याची शक्यता. ठाकरे बंधूंची पुढची भेट शिवतीर्थवर होण्याचा अंदाज. मातोश्रीवरील भेटीनंतर आता शिवतीर्थवरील भेटीच्या चर्चा. रेवपार्टी प्रकरणात अटकेमध्ये असलेल्या प्रांजल खेवलकरांची कोठडी आज संपणार. पत्नी रोहिणी खडसेंनी घेतली पोलीस आयुक्तांची भेट. मला बदनाम करण्यासाठी जावयाला अडकवलं जात आहे, खडसेंचा आरोप. योगेश कदम यांच्या सावली बारवरून वाद सुरूच. अनिल परब आज पुराव्यांसह मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांना भेटणार. योगेश कदम यांना बडतर्फ करण्याची मागणी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना यंदाचा चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार. आज शरद पवार यांच्या हस्ते गडकरी यांना पुरस्कार दिला जाणार. Parbhani मध्ये काँग्रेसला मोठा धक्का. माजी आमदार आणि जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर आज भाजपामध्ये प्रवेश करणार. शेकडो कार्यकर्ते पक्षप्रवेशासाठी मुंबईत. जम्मू काश्मीरमधील गोळीबारात पहलगामचा सूत्रधार मुजासह तिघांचा खात्मा. सुरक्षा दलाचं ऑपरेशन महादेव फत्ते. दहशतवादी मोठ्या हल्ल्याच्या होते तयारीत. आजही ऑपरेशन सिंदूरवर चर्चा होणार. अमित शहा लोकसभेमध्ये बोलणार. राहुल गांधी ही जोरदार हल्लाबोल चढवण्याच्या तयारीत, तर राज्यसभेतही ऑपरेशन सिंदूरवर चर्चा. मुंबई गोवा महामार्गावर एलपीजी गॅस वाहून नेणारा टँकर हातखंबा येथे पुलावरून कोसळला. अपघातानंतर गॅस टँकर लीक. मुंबई गोवा महामार्गाची वाहतूक ठप्प. स्थानिकांना सुरक्षित स्थळी नेलं. धुळ्यामध्ये मुंबई आग्रा महामार्गावर एसटी बसचा भीषण अपघात. ट्रकच्या जोरदार धडकेत बसचा चक्काचूर. अपघातात एक जण ठार, पंधरा जण जखमी. संतप्त नागरिकांचं रास्ता रोको आंदोलन. झारखंड राज्यात देवघरमध्ये बस ट्रक अपघातात अठरा कावडियांचा मृत्यू. सर्व मृत कावडिये बिहारच्या गया जिल्ह्यातील मासूमगंजचे. बस देवघरहून देवघरहून बासुकीनाथकडे जात असताना ट्रकनं दिली जोरदार धडक. महाराष्ट्राची लेक ठरली बुद्धिबळाची राणी. दिव्या देशमुखनं फिडे बुद्धिबळाचा ग्रँडमास्टर किताब पटकावला. मुख्यमंत्री फडणवीस आणि गडकरींकडून दिव्याचं अभिनंदन.
पुण्यातील भीमाशंकरमध्ये भाविकांच्या गर्दीचा उद्रेक. व्हीआयपी दर्शन रांगेतून भाविकांनी थेट गेट तोडून प्रवेश केला. तासनतास रांगेमध्ये उभे राहिलेल्या भाविकांचा संताप. आज सांगलीच्या शिराळ्यात जिवंत नागांसह नागपंचमी साजरी. अटीशर्तीसह जिवंत नागांसह नागपंचमी साजरी करण्यास परवानगी. शिराळकरांमध्ये आनंदाचं वातावरण. समाज माध्यमात सरकारवर टीका केल्यास सरकारी कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होणार. सोशल मीडिया वापराबाबत कर्मचाऱ्यांना मार्गदर्शक सूचना. वसई विरारमध्ये अनेक ठिकाणी ईडीची छापेमारी. पालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या घरावर ईडीचा छापा. बेकायदा इमारत बांधकाम प्रकरणी धाडसत्र सुरू. पुण्यात मुसळधार पावसामुळे नदीकाठच्या सोसायट्यांमध्ये शिरलं पाणी. एकता नगरमधील सोसायट्यांच्या पार्किंगमध्ये पाणीच पाणी. नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्राप्त. Jalgaon जिल्ह्यातील हतनूर धरणाचे बारा दरवाजे एक मीटरनं उघडले. संततधार पावसामुळे आणखी दरवाजे उघडण्याची शक्यता. नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा प्राप्त.